सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
ढालगाव येथून चोरीला गेलेला डंपर कवठेमहांकाळ पोलिसांनी पकडला. डंपर चोरी करणाऱ्या टोळीतील एकाला अटक. चोरीचे दोन डंपर पोलिसांनी जप्त केले. कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव येथून माल वाहतुकीचा डंपर चोरणाऱ्या टोळीतील एका सदस्याला डंपरसहित कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या पथकाने वसपेठ, जिल्हा विजयनगर, राज्य कर्नाटक या ठिकाणी ताब्यात घेऊन अटकेची कारवाई केली आहे. अय्याज अब्दुल फैयाज शेख, राहणार वसपेठ, जिल्हा विजयनगर, राज्य कर्नाटक असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून चोरीचे दोन डंपर जप्त करण्यात आले आहेत. कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव येथील यशवंत समाधान घागरे यांचा डंपर क्रमांक MH 15 AJ 8439 दिनांक 25 नोव्हेंबर रोजी ढालगाव येथून चोरीस गेला होता. चोरीला गेलेल्या डंपरचा तपास करण्याचे आदेश सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी आपल्या पथकाला डंपर चोरीचे प्रकरण उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, डीबी पथकाचे निवृत्ती कारंडे, श्रीमंत करे, नागेश मासाळ यांनी तांत्रिक माहितीच्या आधारे व गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीनुसार चोरी केलेले डंपरचा तपास करीत असताना वसपेठ येथे डंपर असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीनुसार पोलिसांनी वसपेठ, जिल्हा विजयनगर, राज्य कर्नाटक येथे कवठेमहांकाळ पोलिसांनी ढालगाव येथून माल वाहतुकीचा डंपर चोरी गेलेला मिळून आला आहे. त्यासोबत नाशिक येथून चोरी गेलेला एक डंपर देखील पोलिसांना मिळून आलेला आहे. असे चोरीचे दोन डंपर पोलिसांनी जप्त केले आहेत. ढालगाव येथून चोरी केलेला डंपरचा क्रमांक बदलण्यात आला असून JH 15 AJ 8439 असा करण्यात आला असल्याचे देखील पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले आहे. डंपर चोरी करणाऱ्या टोळीतील अयाज शेख याला पोलिसांनी अटक केली असून त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या टोळीतील अन्य आरोपी फरार असून फरार आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.